पावसाळा सुरू झाला की लगेचच मक्याचे सीझन येते आणि खरं तर मका फक्त पावसाळा ऋतूमध्येच आपल्याला खायला मिळतो. त्यापासून आपण वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असतो आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी एकाच रेसिपीमध्ये एकाच मिश्रणामध्ये 5 ते 6 प्रकारचा nashta कसा बनवता येईल, त्यामुळे न जास्त मेहनत घेता न जास्त पसारा करता आज आपण 5 ते 6 प्रकारचा nashta फक्त एका मिश्रणामध्ये बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहे मका. इथे मी कोवळे 2 मका घेतलेले आहे. तुम्ही अशा प्रकारे नखाने दाबून घ्या, जेणेकरून मक्याचा दाणा दाबला गेला की तोच मका आपल्याला निवडायचा आहे आणि एक एक दाणे अशा प्रकारे आपल्याला नखाच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे पूर्ण मक्याचे दाणे वेगळे करायचे आहेत. दाणे पूर्णपणे मी काढून घेतले आहे. आता एका बाजूला गॅसवर साधारणतः 2 तांब्याभर पाणी मी इथे गरम करत ठेवलं आहे. पाणी गरम झालं, उकळलं गेलं की त्यामध्ये आपल्या 1.5 कप मकीचे दाणे घ्यायचे आहेत. तुम्ही कोणताही कप, कोणतीही वाटी मेजरमेंटनुसार आधीच सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आता झाकण ठेवून आपल्याला हे मक्की 20 मिनिटांपर्यंत शिजू द्यायचे आहेत. 20 मिनिटांनंतर बघा मक्याचा जो कलर आहे तो पूर्णपणे डार्क झालेला आहे आणि पाणीसुद्धा त्याचं डार्क झालेलं आहे. आता मक्की पूर्णपणे आपल्या एका चाळणीमध्ये चाळून घ्यायचं आहे आणि त्याचं पाणी वेगळं करायचं आहे. आता हे जे मक्की आहेत ना, हे एका ताटामध्ये किंवा डिशमध्ये पूर्णपणे पसरून द्यायचे आहे आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचे आहेत. आता मका गार होईपर्यंत आपण एका बाजूला डो लावून घेऊया. त्यासाठी एक बाउल घेतलेली आहे आणि ह्या बाउलमध्ये आपण ज्या कपाच्या मापाने मका घेतला होता ना, त्याच कपाच्या मापाने 2 कप इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ न चाळता घेतलेलं आहे. तुम्हाला जर मैदा पाहिजे असेल तर तुम्ही 1 कप गहूचं पीठ आणि 1 कप मैदासुद्धा टाकू शकतात. आता यामध्ये आपण अर्धा चम्मच लाल तिखट, पाऊण चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच ओवा अशा प्रकारे हातावर घेऊन आपला क्रश करून टाकायचे आहेत. ओव्याने फ्लेवर खूप छान येतो, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकतात. आता या ठिकाणी 2 ते 3 चम्मच फक्त कोथिंबीरची पानं पानं घेतली आहेत आणि अशा प्रकारे बारीक चिरून टाकली आहे. त्यानंतर 2 ते 3 चम्मच आपण कुकिंग ऑइल घेणार आहोत. ऑइल टाकल्यामुळे पराठ्याचं जे वरचं लेअर असतं ना, ते मस्त असं खुसखुशीत बनतं. आता मिश्रण पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मिक्स झालं की यामध्ये आपल्याला मेजरमेंटनुसार 1 कप पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मस्त असा चपातीसारखा डो मळून घ्यायचा आहे. खूप घट्टही नाही आणि खूप सैलसरही नाही. जसं आपण रेग्युलर चपातीसाठी डो मळतो ना, त्याच प्रकारे आपल्याला डो मळून घ्यायचा आहे आणि डो पूर्णपणे मळला गेला आहे. आता 1 कपामध्ये एवढं पाणी शिल्लक आहे. डो पूर्णपणे मळला गेला की आपल्याला साधारणतः 10 मिनिटांसाठी हा डो रेस्ट करत ठेवायचा आहे.
आता मक्कासुद्धा पूर्णपणे गार झालेला आहे आणि पूर्ण मक्का आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये कोर्सली दळून घ्यायचा आहे. खूप फाईन बनवायचा नाही आहे. पाण्याचा एकही थेंब न टाकता आपल्याला मक्का कोर्सली दळून घ्यायचा आहे, जाडसर दळून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी मक्का पूर्ण गार होऊ द्यायचा आहे. जर गरमागरम तुम्ही मक्का दळाल तर मक्याच्या मिश्रणाला पाणी सुटतं, त्यामुळे पूर्णपणे मक्का गार होऊ द्यायचा आहे आणि अशा प्रकारे कोर्सली दळून घ्यायचा आहे. आता 1 चम्मच आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे. त्यानंतर एक मीडियम साईज कांदा चॉप केलेला, त्यानंतर 5 ते 6 कांद्याची हिरवी पात बारीक चॉप केलेली, खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 चम्मच धनेपूड, अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पूड, 2 चुटकीभर हिंग, 1 चमचाभर आपल्या चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, अर्धा चम्मच लाल तिखट, 1 चम्मच आमचूर पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चम्मच काळी मिरी पावडर. आता चवीनुसार आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. पूर्णपणे मिश्रण आपल्या हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे. पाण्याचा एकही थेंब न वापरता आपल्याला हे मिश्रण रेडी करून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे ना, हे तयार करत असताना आपल्याला पाण्याचाही वापर करायचा नाही आहे आणि तेलाचा सुद्धा वापर करायचा नाही आहे. मिश्रण पूर्ण तयार झालं की आपण हे मिश्रण इझिली फ्रीजमध्ये 10 ते 12 दिवस स्टोअर करू शकतो आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण वेगवेगळ्या रेसिपीज या मिश्रणापासून बनवू शकतो. आता डोसुद्धा मस्त असा मऊसूद झालेला आहे. आता या डोचे छोटे छोटे बॉल घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला त्याचे 2 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही सर्व गोळे एकाच वेळीसुद्धा तयार करू शकता किंवा जेवढे पाहिजे तेवढे त्यावेळी बनवायचे आहेत आणि नंतर आपला डो आणि मिश्रण हे फ्रीजमध्ये ठेवायचे आहे आणि जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही काढून लगेचच गरमागरम तयार करून सर्व करू शकतात. आता मी तुम्हाला इथे पराठा कसा बनवायचा हे बनवून दाखवते आहे. अशा प्रकारे आपण पोळपाटला थोडं तेल लावून घेतलं आहे आणि अशा प्रकारे एक पातळशी आपण चपाती लाटून घेणार आहोत. जी आपण नॉर्मल चपाती बनवतो ना, त्याच प्रकारे आपल्याला अगदी पातळशी चपाती लाटून घ्यायची आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, टेस्टी आहे आणि शिवाय हेल्दीसुद्धा आहे आणि खूप दिवस आपण स्टोअरसुद्धा करू शकतो. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आता आपली चपाती मस्तपणे लाटली गेली आहे आणि तुम्ही त्याची थिकनेस बघू शकता, अगदी पातळशी आहे. आता आपल्याला मिश्रण या चपातीवर त्रिकोण आकार व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. व्यवस्थित हाताच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने आपल्याला या मिश्रणाला आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपण पराठ्याला आकार देऊ शकतो. जर तुम्हाला गोल पराठा बनवायचा असेल तर तुम्ही तसासुद्धा बनवू शकतात किंवा अजून वेगळ्या आकाराचा पराठा बनवायचा असेल तर तुम्ही वेगळ्या आकाराचा सुद्धा पराठा बनवू शकतात. आता अशा प्रकारे त्रिकोण आकार मी बॅटर टाकून घेतला आहे, मिश्रण टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला एका साईडची चपाती उलटून घ्यायची आहे आणि एका कडेला आपला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून चपाती पटकन चिटकेल आणि जेव्हा आपण फ्राय करू किंवा रोस्ट करू तेव्हा ही चपाती उलगडली जाणार नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपल्याला दोघं साईडने व्यवस्थित चपाती दुमडून घ्यायची आहे, व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आता पूर्णपणे आकार दिला गेला की आपल्याला लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला या पराठ्यावर लाटून घ्यायचं आहे. तुम्ही अशाच प्रकारे पराठा ठेवला तरीही चालेल, परंतु जर तुम्हाला अजून मोठा पाहिजे असेल, अजून शेप पाहिजे असेल तर अशा प्रकारे परत कोळपाट थोडं पीठ घ्यायचं आहे गव्हाचं आणि पराठा ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आतील जे मिश्रण असेल ना ते व्यवस्थित पॅक होईल आणि नंतर पराठ्यामधून ते मिश्रण बाहेर येणार नाही. पराठा व्यवस्थित रोस्ट होईल, भाजला जाईल आणि चवदार बनेल. बऱ्याचदा असं होतं की पराठा बनवत असताना मिश्रण बाहेर येतं किंवा रोस्ट करत असताना पराठा फुटतो, तर अशा प्रकारे आपण लाटण्याने जर थोडं लाटून घेतलं ना तर पराठ्याबाहेर मिश्रण पडत नाही आणि पराठा फुटतसुद्धा नाही. आता त्याच मिश्रणापासून आपण इथे वडेसुद्धा तयार करून घेतले आहेत. वड्यांचासुद्धा तुम्हाला जो आकार आवडत असेल तर तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे आपण गोल गोल गुलाबजामसारखे किंवा वड्यांसारखे गोल गोल बॉल तयार करून घेऊ शकतो किंवा या मिश्रणापासून आपण भजेसुद्धा बनवू शकतो. भजेसुद्धा अगदी टेस्टी लागतात. किंवा ह्या मिश्रणापासून आपण जसा बटाटा वडा बनवतो आणि पावामध्ये टाकून खातो त्याच प्रकारे जरी आपण बटाटा वडा बनवला आणि खाल्ला तर अतिशय अप्रतिम छान टेस्टी आणि हेल्दी nashta बनतो. आता बघा, एका पॅनमध्ये साधारणतः 2 चम्मच मी इथे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलं आहे आणि तुपामध्ये आपण अशा प्रकारे पराठा रोस्ट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मऊ पराठा पाहिजे असेल तर तेल टाका आणि जर अशा प्रकारचा क्रिस्पी रोस्टेड आणि कुरुम कुरुम वाजवणारा पराठा पाहिजे असेल तर तुम्ही तूप टाका. पराठा मस्त दोघं बाजूने आपला 2 ते 3 मिनिटांनी शेकून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त हेल्दी टेस्टी आणि कुरकुरीत आपला पराठा रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरासुद्धा पराठा शेकून घेणार आहोत. आता एका वाटीमध्ये थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर घ्यायची आहे, 3 चम्मच तांदळाचं पीठ घालायचं आहे, पाव चम्मच ओवा अशा प्रकारे हातावर क्रश करून घालायचे आहेत. त्यानंतर चवीनुसार 0.75 चम्मच इथे मीठ घालायचं आहे, 0.75 चम्मच इथे हळद टाकायचे आहे छान कलर येण्यासाठी. आता मिश्रणामध्ये थोडंसं पाणी टाकून आपला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप सैलही नाही, अशा प्रकारे आपल्या बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. आणि आपण बनवलेले वडे अशा प्रकारे डीप करायचे आहेत. बॉल किंवा जे आपण बटाटे वड्यांसारखे जे वडे बनवू ना ते सुद्धा अशा प्रकारे आपल्याला डीप करायचे आहेत. आणि तुम्ही पॅनमध्ये तेल घेऊन शॅलो फ्राय करू शकतात किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकतात.
हे वडेसुद्धा अतिशय छान टेस्टी बनतात. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा मोठ्यांच्या नाश्त्यासाठी ही अगदी परफेक्ट आणि हेल्दी रेसिपी आहे. शिवाय पोटभरीची सुद्धा रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हे मिश्रण जे आहे ना, हे मिश्रण आपण 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये इझिली स्टोअर करू शकतो आणि ह्यापासून आपण वेगवेगळ्या रोजच्या नाश्त्याला रेसिपीज बनवू शकतो किंवा इव्हनिंग स्नॅक्सलासुद्धा आपण रेसिपी बनवू शकतो. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडेल. पराठे आणि वडे आपण चिंचेची चटणी, टोमॅटो केचप आणि पुदिन्याची चटणीबरोबर अगदी आवडीने खाऊ शकतो. मी टोमॅटो केचप आणि दोन्हीही चटणी अपलोड केल्या आहेत. Teju village kitchen चॅनलला सबस्क्राईब करा अशा नवनवीन व्हिडिओसोबत आणि रेसिपीसोबत एन्जॉय करा, ट्राय करा, खात राहा, हेल्दी राहा, मस्त राहा आणि Teju village kitchenला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. Thank you.